36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नांदेड जिल्ह्यामध्ये सतत मुसळधार पावसामुळे लोहा तालुक्यातील मन्याड नदीनं रौद्ररूप धारण केलं आहे. लोहा तालुक्यातील उर्दू माणा प्रकल्प हे धरण पूर्ण भरून ओव्हरफ्लो झालेला आहे आणि त्या धरणाचे सर्व दरवाजे खुले करण्यात आले. उर्दू माणार प्रकल्पाची निम्न भागात असणारे गावे डोंगरगाव, चोंदी, दगड, सांगवी, बोरी, घोडास, बहादूरपुरा या गावातील पूल पाण्याखाली गेलेले आहे आणि प्रशासनाच्या वतीने नदीकडच्या गावाला सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. या नदीच्या महापुरामुळे काही गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. डोंगरगावमध्ये काही भागांमध्ये पाणी शिरलंय. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, मारुती मंदिर आणि शिवाजी महाराज स्मारकाला पाण्यानं वेढा मारलाय. या पुरामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रामेश्वर निलेवाड, लोहा.